स्वागत आहे आपलं. आजच्या क्लासमध्ये आपण डिसेंबर महिन्याचे महत्त्वपूर्ण दिनविशेष पाहणार आहोत, जे परीक्षेला विचारले जातात. तसेच त्या दिनासंदर्भात महत्त्वाची माहिती देण्याचाही मी प्रयत्न केला आहे. I hope आजच्या क्लासमध्ये आपल्या जी केमध्ये नक्की भर पडेल. चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ वाया न घालवता आजच्या क्लासला सुरुवात करतो. पहिला दिनविशेष आहे आपला एक डिसेंबर. एक डिसेंबर हा दिवस जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जातो. ह्युमन इम्युनो डेफिशियन्सी व्हायरस म्हणजेच एच आय व्ही एड्स हा एक साथीचा रोग असून एका व्यक्तीद्वारे दुसऱ्यांना होऊ शकतो. या आजाराविषयी जागरूकता वाढविण्यासाठी आणि या आजाराने मरण पावलेल्या लोकांचा शोक व्यक्त करण्यासाठी एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून जगभरात हा दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय एड्स नियंत्रण संघटना म्हणजेच नॅको एकोणीसशे ब्याण्णवपासून दरवर्षी एक डिसेंबरला एड्स दिन पाळत आहे आणि नियंत्रण करण्यासाठी प्रयत्न करत आहे. तसेच दोन हजार चोवीसमध्ये एड्स दिवस कुठे साजरा करण्यात आला, थीम काय, याबद्दल थोडक्यात माहिती पाहू. दोन हजार चोवीस जागतिक एड्स दिवसाची थीम ही आहे सही रास्ते पर चले, म्हणजेच टेक the right path. दोन हजार चोवीसचा विश्व एड्स दिवस हा मध्य प्रदेशातील इंदोर या शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते करण्यात आले. यंदाच्या एड्स दिवसानिमित्त समाजात जागृती वाढवणे, उपचारासाठी अधिकारावर आधारित दृष्टिकोनाला चालना देणे आणि ग्रस्त झालेल्या व्यक्तींचा भेदभाव दूर करणे इत्यादींवर लक्ष केंद्रित करण्यात आले होते. Okay, clear. दोन डिसेंबर या दिवशी तीन दिवस साजरे केले जातात. पहिला दिवस आहे जागतिक संगणक साक्षरता दिन. हा दिवस दोन हजार एक साली एन डबल I T म्हणजेच National Institute of Information Technology या भारतीय संस्थेने सुरू केला होता. यामागील उद्देश म्हणजे जगभरात संगणकाच्या वापराबद्दल जागृती निर्माण करणे आणि डिजिटल साक्षरता वाढवणे, विशेषतः ग्रामीण भाग आणि महिलांमध्ये. क्लिअर. दुसरा दिवस आहे आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिवस. आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिवस दरवर्षी दोन डिसेंबर रोजी जगभरात गुलामगिरी संपुष्टात आणण्यासाठी साजरा केला जातो. दोन डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत एक ठराव मंजूर करण्यात आला, ज्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिवस स्वीकारण्यात आला. मानवी तस्करी आणि वेश्या व्यवसाय थांबवणे हा यातील मुख्य उद्देश होता. एकोणीसशे शहाऐंशीपासून जागतिक पातळीवर अधिकृतरित्या हा दिवस साजरा केला जातो. क्लिअर.
तिसरा दिवस आहे राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन. यावर परीक्षेमध्ये आधी प्रश्न विचारण्यात आले आहेत, तर लक्षपूर्वक ऐका. भोपाळ गॅस दुर्घटना दोन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी घडली, जेव्हा युनियन कार्बाईड कारखान्यातून मिथाईल आयसोसायनेट यावर प्रश्न विचारण्यात आला होता. मिथाईल आयसोसायनेट गॅसची गळती झाली, सुमारे वीस हजार लोक प्रभावित झाले आणि हजारो नागरिक मृत्युमुखी पडले. तेव्हापासून या दिवसाचा उद्देश प्रदूषणाच्या धोक्याबाबत जागरूकता पसरवणे आणि पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी आवश्यक पावले उचलणे आणि निरोगी वातावरण निर्माण करणे हा आहे. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे तीन डिसेंबर. अत्यंत I am P दिनविशेष आहे. तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस दरवर्षी तीन डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवपासून जगभरात साजरा केला जातो. अपंग लोकांना त्यांच्या हक्कांविषयी सांगणे आणि इतर लोकांना त्याची जाणीव करून देणे हा या दिवसाचा उद्देश आहे. एक I am P point आहे. स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे चार डिसेंबर. अत्यंत I am P दिनविशेष आहे. चार डिसेंबर हा दिवस भारतीय नौदल दिन म्हणून साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांना नौदलाचे जनक म्हटले जाते. ईस्ट इंडिया कंपनीने भारतीय नौदलाची स्थापना सोळाशे बारामध्ये केली, तेव्हा त्याला इंडियन मॉरिटाईम सिक्युरिटी एजन्सी असे नाव देण्यात आले होते. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय नौदलाची पुनर्रचना करण्यात आली. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारत पाकिस्तान युद्ध झाले. तीन डिसेंबर रोजी पाकिस्तानने भारतीय विमानतळावर हल्ला केला. त्याला प्रतिउत्तर म्हणून चार डिसेंबरला भारताने ऑपरेशन ट्रायडंट सुरू केले आणि पाकिस्तानला या युद्धामध्ये धूळ चारली. भारताचा विजय झाला. याच युद्धाचे स्मरण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. दोन हजार चोवीसमध्ये भारतीय नौदल दिनाचे आयोजन हे ओडिसाच्या पुरी इथे करण्यात आले आहे. तसेच डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताचे नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी आणि उपप्रमुख आहेत कृष्णा स्वामीनाथन. तसेच चार डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय चित्ता दिनसुद्धा साजरा केला जातो. पाच डिसेंबर. पाच डिसेंबर हा दिवस जागतिक मृदा दिन म्हणून साजरा केला जातो. मातीचे महत्त्व, निरोगी परिसंस्था आणि मानवी कल्याण याविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी पाच डिसेंबरला जागतिक मृदा दिन साजरा केला जातो. तसेच पाच डिसेंबरलाच आंतरराष्ट्रीय आर्थिक व सामाजिक स्वयंसेवक दिनसुद्धा साजरा केला जातो. क्लिअर? विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ बनवायला खूप एफर्ट्स लागतात, तर चॅनलवर आला आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरचा दिनविशेष आहे आपल्यासमोर सहा डिसेंबर. सहा डिसेंबर हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो.
भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी निधन झाले. दरवर्षी बाबासाहेबांचा हा दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून साजरा केला जातो. यावेळी राज्यासह देशभरातील बाबासाहेबांचे लाखो अनुयायी दादर, मुंबई इथे एकत्र येतात आणि बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करतात. आता समजून घेऊ महापरिनिर्वाण म्हणजे काय. महापरिनिर्वाण हा संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ मुक्ती असा होतो. समजला? क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे सात डिसेंबर. सात डिसेंबर हा दिवस ध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिन शहीदांच्या आणि देशांसाठी प्राणांची आहुती देणाऱ्या जवानांचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी दरवर्षी सात डिसेंबरला साजरा केला जातो. हा दिवस आपल्या देशातील सर्व सैनिकांना समर्पित आहे. अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये तत्कालीन संरक्षण मंत्र्याच्या नेतृत्वात एक समिती नेमण्यात आली. या समितीने निर्णय घेतला की दरवर्षी सात डिसेंबर हा दिवस ध्वज दिन म्हणून पाळला जाईल. तसेच सात डिसेंबरलाच आंतरराष्ट्रीय नागरी उड्डयन दिनसुद्धा साजरा केला जातो. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे आठ डिसेंबर, अत्यंत I am P दिन. आठ डिसेंबर हा दिवस सार्क दिन म्हणून साजरा केला जातो. सार्क परिषदेची स्थापना आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी ढाका, बांगलादेश इथे झाली. सार्क ही एक आर्थिक आणि भूराजकीय संघटना आहे जी सामाजिक आर्थिक विकास, स्थिरता आणि सदस्य राष्ट्रांमध्ये सामूहिक स्वावलंबनाला प्रोत्साहन देण्यासाठी स्थापन करण्यात आली आहे. सार्कबद्दल काही I am P point पाहू. सार्कची स्थापना ही आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी ढाका, बांगलादेश इथे झाली. याचं मुख्यालय आहे काठमांडू, नेपाळ आणि सदस्य देश आहेत, एकूण आठ सदस्य देश आहेत. यामध्ये भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, भूतान आणि मालदीव इत्यादी देश आहेत. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे नऊ डिसेंबर. नऊ डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. जगातील जवळपास सगळेच देश भ्रष्टाचाराच्या समस्येमुळे त्रस्त आहेत. भ्रष्टाचार विरोधात संयुक्त राष्ट्रसंघाने एकतीस ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी एक ठराव मंजूर केला. त्यानंतर दरवर्षी नऊ डिसेंबर रोजी भ्रष्टाचार विरोधी दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार बावीसमध्ये भारताचे स्थान पंच्याऐंशीवे क्रमांकाचे होते. दोन हजार तेवीसमध्ये भारताचे स्थान त्र्याण्णव क्रमांकाचे होते. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे दहा डिसेंबर. अत्यंत I am P असा हा दिनविशेष आहे. दहा डिसेंबर हा दिवस जागतिक मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी दहा डिसेंबरला जगभरात आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिवस साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र संघ मानवाधिकार कार्यालयाच्या नेतृत्वात जगभरात हा दिवस साजरा केला जातो.
मानवाधिकाराचे वैश्विक घोषणापत्र संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पॅरिस इथे स्वीकारले. त्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे पन्नासमध्ये दहा डिसेंबर हा दिवस मानवाधिकार दिवस म्हणून घोषित केला. तसेच भारतात अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला मानवी हक्क कायदा लागू करण्यात आला. त्यानंतर बारा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली. समाजातील प्रत्येक व्यक्तीचे स्वातंत्र्य अबाधित राहावे आणि प्रत्येक व्यक्तीला सन्मानपूर्वक जगता यावे यासाठी हा दिवस साजरा केला जातो. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आपल्यासमोर आहे अकरा डिसेंबर. अत्यंत महत्त्वाचा दिनविशेष आहे. अकरा डिसेंबर हा युनिसेफ दिन म्हणून साजरा केला जातो. United Nation Children's Fund UNICEF मूळतः United Nation International Children's Emergency Fund म्हणून ओळखला जातो. अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीने तयार केला होता. द्वितीय विश्वयुद्धामुळे प्रभावित झालेले मुलं आणि मातांना मदत करण्यासाठी युनिसेफचा उद्देश मुलांच्या हक्काचे सर्वत्र रक्षण करणे असा आहे. अनेक सेलिब्रिटी आणि राजदूत यामध्ये सहभागी आहेत. युनिसेफचे मुख्यालय न्यूयॉर्क, अमेरिका इथे आहे. तसेच अकरा डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय पर्वत दिनसुद्धा साजरा केला जातो. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे चौदा डिसेंबर. चौदा डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन दरवर्षी चौदा डिसेंबर रोजी ऊर्जा संवर्धनाचा महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आणि ऊर्जा कार्यक्षमतेत राष्ट्राची उपलब्धी प्रदर्शित करण्यासाठी साजरा केला जातो. ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या ब्युरो ऑफ एनर्जी इफिशियन्सी म्हणजेच बी ई ईद्वारे ऊर्जा संवर्धन दिनाचे आयोजन केले जाते. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आपल्यासमोर आहे सोळा डिसेंबर. सोळा डिसेंबर हा दिवस विजय दिन म्हणून साजरा केला जातो. बांगला मुक्ती वाहिनीला मदत करताना भारताने सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तानबरोबरील युद्धात विजय मिळवला होता. हा दिवस भारतात विजय दिन म्हणून साजरा केला जातो. हे युद्ध तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला सुरू होऊन सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी संपले. या युद्धात भारताने विजय मिळवत पाकिस्तानातून बांगलादेश हा हा एक दुसरा देश निर्माण केला. क्लिअर? ही माहिती कुठेतरी नोट करून ठेवा, जेणेकरून परीक्षेमध्ये तुमचा फायदा होईल. अठरा डिसेंबर. अठरा डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र संघटनेने अठरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी राष्ट्रीय वांशिक, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकाच्या हक्काचा जाहीरनामा स्वीकृत करून प्रस्तुत केला. त्यामुळे दरवर्षी अठरा डिसेंबर हा अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे एकोणवीस December most most I M P note करून ठेवा, परीक्षेमध्ये यावर प्रश्न विचारले जातात. एकोणवीस डिसेंबर हा दिवस गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. पोर्तुगीजांनी गोव्यावर साडेचारशे वर्षे राज्य केले. भारताच्या स्वातंत्र्याच्या चौदा वर्षानंतर भारतीय जवानांनी कारवाई करत अवघ्या छत्तीस तासात ऑपरेशन विजय राबवत गोव्याला मुक्त केले. एकोणवीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी गोव्याला स्वातंत्र्य मिळाले. तेव्हापासून दरवर्षी एकोणवीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी गोव्याला राज्याचा दर्जा देण्यात आला आणि अशा प्रकारे गोवा हे भारताचे पंचवीसावे राज्य बनले. क्लिअर? वीस डिसेंबर वीस डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय मानव एकता दिन म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी वीस डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय मानव एकता दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. विविधतेतील एकतेचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्याचप्रमाणे एकतीस ऑक्टोबर हा दिवस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे बावीस डिसेंबर. बावीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. देशात दोन हजार बारापासून दरवर्षी बावीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय गणित दिवस साजरा केला जातो. हा दिवस गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त देशात साजरा केला जातो. राष्ट्रीय गणित दिवस साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे गणिताचे मानवतेच्या विकासातील महत्त्व याबद्दल लोकांमध्ये जागृती निर्माण करणे हा आहे. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे तेवीस डिसेंबर. अत्यंत महत्त्वाचा असा हा दिनविशेष आहे. तेवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय शेतकरी दिन हा दरवर्षी भारतात तेवीस डिसेंबर रोजी साजरा करण्यात येतो. भारताचे माजी पंतप्रधान आणि शेतकरी नेते चौधरी चरण सिंग यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. भारत सरकारने दोन हजार एकपासून चौधरी चरण सिंग यांच्या सन्मानार्थ तेवीस डिसेंबर हा दिवस शेतकरी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. तसेच महाराष्ट्रामध्ये शेतकरी दिवस हा एकोणतीस ऑगस्ट रोजी साजरा करण्यात येतो. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे चोवीस डिसेंबर. हा पण खूप I am P दिवस आहे. चोवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय ग्राहक दिन हा दरवर्षी चोवीस डिसेंबर रोजी भारतात साजरा केला जातो. एकोणीसशे शहाऐंशीपासून चोवीस डिसेंबर या दिवशी ग्राहक हक्क कायद्याला भारताच्या राष्ट्रपतींनी मंजुरी दिली होती. तेव्हापासून चोवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसासाठी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी पुढाकार घेतला होता.
तसेच पंधरा मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय ग्राहक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. क्लिअर? नंतरचा आणि शेवटचा दिनविशेष आहे पंचवीस डिसेंबर. पंचवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय सुशासन दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंती दिवशी प्रत्येक वर्षी भारतात गुड गव्हर्नन्स डे अर्थात सुशासन दिन साजरा केला जातो. हा दिवस पूर्णपणे अटल बिहारी वाजपेयी यांना समर्पित आहे. तसेच पंचवीस डिसेंबरलाच ख्रिसमससुद्धा साजरी केली जाते. क्लिअर? कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत राहील. धन्यवाद.